गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कच्च्या करवंदाचं लोणचं करणार आहोत. तर ही कच्ची करवंद आहे, चांगली स्वच्छ धुवून साफ करून घेऊ आणि त्यातले जे खराब असतील ते काढून टाकायचे आणि असे हिरवे हिरवे करवंद घ्यायचे. आपण आता करवंद स्वच्छ साफ करून घेऊ. करवंद अशी कट करणार आहोत साफ केलेली. पूर्ण असे करवंदाच्या दोन फाका करायच्यात आपल्याला. आपण आता असे करवंद कापून घेऊन याला हळद मीठ लावून ठेवू. सर्व करवंद अशी कापून घ्यायची आपल्याला. हळद मीठ लावून ठेवलेलं आहे कच्च्या करवंदांना. हे असं चांगलं हातानेच मिक्स करायचं. हाताने मिक्स केलं की कसं त्याला पूर्ण असं हळद मीठ लागलं जातं. आणि आपण हे आता असं करवंदांना हळद मीठ आणि मसाला लावून ठेवला होता. सॉरी, मसाला सांगायचा राहिला होता. लाल तिखट आपण लावलेलं आहे त्याला. आणि हे 10 मिनटं आपण असंच ठेवलेलं होतं झाकून. आता आपण काय करणार आहोत, कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. त्याच्यात आपण मोहरी टाकलेली. चांगलं तेल हे करून घेऊ. मोहरी चांगली तडतडून देणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकू आपण. आपली मोहरी चांगली तडतडल्यावरती आपण त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकणार आहोत. हिंग टाकल्यानंतर आपण हळद, मीठ आणि मसाला लावलेले करवंद टाकणार आहोत. आपलं हे झटपट होणारं लोणचं आहे करवंदाचं. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. सगळं एकजीव झालं पाहिजे, सगळ्याला हे लागलं पाहिजे. आपण मोहरी आणि हिंग तडतडल्यानंतर गॅस बंद करून त्याच्यावरती आपण आपले हे करवंद टाकलेले आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपले झटपट होणारं करवंदाचं लोणचं. खाऊन पहा आणि मग सांगा कसं लागतं आपलं करवंदाचं लोणचं.